वीस वर्षापासून सोरायसिस होता. हे बघा सर, दहा लाख रुपये त्यांनी खर्च केला होता. आपल्या प्रोडक्टनी फक्त दोन महिन्यात रिझल्ट आले, फक्त दोन महिन्यात.
जोरदार टाळ्या झाला पाहिजे.
आणि त्या अं, आपले Acaisona, Goark kurkuma, अं, त्याच्यानंतर ब्लड प्युरिफायर.
कोणत्या प्रोडक्ट दिले आपले? दोन महिन्यात रिझल्ट आला. किती टक्के रिझल्ट आलाय?
तो सर जवळजवळ साठ सत्तर टक्के रिझल्ट आले दोन महिने.
दोन महिन्यात. Yes, great great great.
त्याच्यानंतर सर मी अँटी ॲडिक्शनल ड्रॉप ड्रॉप दिला होता एक आठ दिवसापूर्वी.
हा.
तर त्यांना तंबाखू खायची खूप सवय होती, जाऊ दिव दिवसातनं पाच ते सहा पुड्या लागायच्या. आणि आत्ता काल रात्री फोन केला की त्यांनी, मॅडम फक्त दिवसातनं एक पुडी लागते. म्हटलं काळजी करू नका, ते पुडी पुढच्या वेळेस पाहणार पण नाही, पूर्ण बंद होती.
वा, पाच सहा पुढे लागायच्या दिवसाला आता एक
एक रिझल्ट घेतलाय सर. त्यांना शुगरमुळे गँगरीन झालं होतं, एक पाय पूर्ण तोडला त्यांचा, तोडलाय पूर्ण.
तोडलाय.
आणि दुसऱ्या पायाला पण सर पूर्ण गँगरीन सुरुवात झाली. आणि त्यांनी नंतर माझा फोन केला मुंबईमध्ये, मग मी त्यांना सांगितलं की आपल्याकडे प्रोडक्ट आहे. प्रोडक्ट दिल्यानंतर सर एक ते दीड महिन्यात पूर्ण गँगरीन पॉयझन पूर्ण बरा झाला. आणि जो पाय परत तोडायला सांगितला दुसरा पण, तो पण पाय तोडायचा वाचला सर त्यांचा.
तुम्हाला असं वाटत नाही का पाय तोडायचा वाचला त्या व्यक्तींसाठी देव हे आहेत खरं?
Thank you.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.